लहानपणी दिवाळी, दसरा किंवा सोमवतीला आम्हाला शेजारपाजारून मुलांना तळी आरतीसाठी हमखास निमंत्रण यायचं आणि आम्ही सुद्धा गँग करून अगदी सर्व फार हौशेने जायचो. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, भैरोबाचं चांग भलं चांग भलं चांग भलं म्हणत फुल टू जल्लोष करायचो. अगदी एका घरातून दुसऱ्या घरात जाताना सुद्धा हाच गजर मोठ्या आवाजाने करत जायचो. आणि ह्या तळी भरण्याच्या शेवटी जो भंडार खोबऱ्याचा प्रसाद मिळायचा ना, तो सुद्धा अगदी मिटक्या मारत खायचो. हळदीने माखलेलं ते खोबरं, त्याची चवच विलक्षण लागायची. तेव्हा तळी अगदी घराघरात भरली जायची आणि खास करून चंपाषष्ठीची तळी ही अगदीच विशेष, कारण मार्गशीर्षामध्ये खंडोबाचे षडरात्रोत्सव साजरे होतात आणि आमच्या घरी सुद्धा खंडोबाचे घट सहा दिवस असायचे. चंपाषष्ठी हा या षडरात्रोत्सवातला सहावा आणि शेवटचा दिवस. मार्गशीर्ष महिन्याच्या अगदी पहिल्याच दिवशी अर्थात देव दीपावलीच्या दिवशी खंडोबाचे घट बसवले जातात आणि हा षडरात्रोत्सव म्हणजे सहा दिवसांचा हा पर्व आहे, परंतु त्याला कॉमन लँग्वेजमध्ये शारदीय नवरात्राचं स्वरूप असल्यामुळं खंडोबाचे नवरात्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आपल्याकडे महाराष्ट्रात सणासुदीला पुरणपोळी, श्रीखंड, बासुंदी अशा प्रकारचा गोडधोडाचा बेत असतो नेहमी, परंतु चंपाषष्ठीचा मात्र नैवेद्य अगदी विशेष आहे. चंपाषष्ठीला वांगी सट म्हणून सुद्धा ओळखलं जातं, कारण की या दिवशी आपल्या देवाला अर्थात खंडोबाला ज्वारी किंवा बाजरीच्या पिठाचा रोडगा, वांग्याचं भरीत आणि कांद्याची पात अर्पण केली जाते नैवेद्यात. आणि याशिवाय मार्तंड भैरवाच्या आवडीची शेवयांची खीर असते, दही भात असतो, भजी असतात. आपल्याला जे आवडेल ते आपण ठेवू शकतो अजून. आणि विशेष म्हणजे त्याचं औक्षण आरती करण्यासाठी खास बाजरीच्या कणकेचे उकडीचे गोड दिवे तयार केले जातात. संध्याकाळी जेव्हा तळी आरती होते त्यावेळी वाघ्यांना अर्थात तळीच्या मानकऱ्यांना प्रसाद म्हणून जे आपण भंडार खोबरं देतो त्यासोबत हा भरीत रोडग्याचा नैवेद्य आणि एक एक दिवा सुद्धा दिला जातो. आणि हा दिवा सुद्धा खायचा असतो बरं का. आणि हे कणकेचे दिवे पाजळताना त्यामध्ये शक्यतो शुद्ध तूप वापरावं. अशा या थंडीच्या दिवसामध्ये तर बाजरी आणि तूप आपल्या शरीरासाठी फारच फायदा देणारा आहे. पदार्थ जरी सारखे असले ना तरी प्रत्येक घरची चव अगदी वेगळी असते. तसंच भरिताची चव प्रत्येक घरामध्ये एकाहून एक सरस. आमच्या घरी तर चंपाषष्ठीचा नैवेद्य चुलीवरच केला जातो गेले अनेक वर्ष. आणि अशा प्रकारचा हा अजब गजब आणि स्वादिष्ट प्रसाद दोन चार घरात खाऊन आम्ही सर्व वाघे अगदी खुश होऊन जायचो. रात्रीच्या जेवणाचं कामच तमाम. एरवी कधीच लहानपणी मी चपाती किंवा बाजरीची भाकरी आवडीने न खाणारा माणूस चंपाषष्ठीच्या दिवशी मात्र बाजरीचा रोडगा आणि तो दिवा फार आवडीने खायचो. त्यामुळे मला हा एक दिवस फार विशेष आहे, ज्या दिवशी मला जेवताना माझ्या वडिलांची शाबासकी मिळायची. सणासुदीच्या निमित्ताने छान छान आठवणी मनावर कोरल्या जातात, परंतु हल्लीच्या मुलांना मात्र या सर्वापासून वंचित राहावं लागतंय. त्यांना चंपाषष्ठी काय तर तळीचं सुद्धा महत्त्व ठाऊक नाहीये. त्यांनाच काय तर त्यांच्या बापांना देखील बऱ्याच जणांना ठाऊक नाहीये याबद्दल. तेव्हा आडातच नाही तर पोहरात येणार कुठून अशी गत झालेली आहे.
हल्ली तर तळी भरण्यासाठी मुलं गोळा करणं सुद्धा एक फार मोठं चॅलेंज झालेलं आहे. आणि मी अमेरिकेत आहे म्हणून म्हणत नाहीये, भारतात सुद्धा हीच गत आहे. मी हा अनुभव घेतलेला आहे. आम्हाला तर लहानपणी एकाला निरोप मिळाला ना तरी सर्व गँग गोळा करून घेऊन यायचो आम्ही. गेले काही वर्ष तर मी माझ्या लेकींनाच सोबत घेऊन तळी भरतो, मुलांची वाट पाहत नाही. परंतु तरी सुद्धा आता गेल्या काही वर्षांआधी मुलं अंगणात खेळतच होती तेव्हा मी त्यांना हाक मारून बोलवून घेतलं तळी भरण्यासाठी. अनायासा योगायोगाने दारातच होती, त्यामुळे ती आली आणि मोठ्या दिमाखात प्रत्येकाने टोपी घेतली, डोक्यावर चढवली, छान सेल्फीज घेतल्या माझ्याच मोबाईलमधनं. आणि हा किस्सा पुण्यातलाच आहे. जेव्हा तळीच्या संस्कारासाठी प्रत्येकजण टोपी घालून खाली बसला त्यावेळी त्याला भंडारा लावताना थोडा संकोच वाटला. एक दोघांनी तर मला निक्षून अगदी छोटासाच लावा असं सांगितलं. आणि मग नंतर प्रसाद द्यायच्या वेळी त्यांना भंडार खोबरं खायचं कसं, हे हायजिनिक आहे की नाही, याशिवाय बाजरीचा दिवा हा सुद्धा खायचा आहे म्हटल्यावर त्यांना मोठा शॉकच बसला. मग मी त्यांना हे सगळे उपचार, त्यातले जिन्नस याचं महत्त्व सांगितलं. एक दोघांनी थोडंसं ते ट्राय केलं. जाताना प्रत्येकाने मिळालेले चॉकलेट्स सोबत घेऊन गेले, परंतु तळीचा प्रसाद तो तिथेच जागेवर ठेवून गेले. आणि माझ्या लक्षात आलं की या पाच मुलांमधला एकच मुलगा जो राजस्थानी होता त्यांनी मात्र सर्व प्रसाद मुकाट्याने आणि आवडीने खाल्लेला. काही ना काही एक्सक्युजेस किंवा कारण देऊन या मुलांनी तो प्रसाद खाणं टाळलं. आणि या सर्व प्रकारासाठी मी या मुलांना दोषी अजिबातच ठरवत नाहीये. दोषी आहेत तर ते पालक, ज्यांनी आपल्या जुन्या रूढी परंपरांना उपेक्षित ठेवलेलं आहे. दसरा, दिवाळी, होळी याशिवाय इतर सणांची ओळखच या मुलांना नाहीये, तर त्यांचं महत्त्व त्यांना कुठून कळणार? कशी होणार पुढे वहिवाट? गावाकडे हे चित्र थोडंफार वेगळं असेल सुद्धा, परंतु शहरांमध्ये विशेषतः आपल्याला आपल्या घरांमध्ये आपल्या संस्कृतीला पूरक असं वातावरण निर्माण करणं फार गरजेचं आहे. पिझ्झा, बर्गर्स, कॅडबरी, चॉकलेट्सवर वाढणारं हे जनरेशन यांना आता दिवाळीच्या फराळाचं सुद्धा काहीच अप्रूप राहिलेलं नाहीये. आणि हे चित्र फार द्रावक आहे. पुढे जाऊन यांनी दिवाळीला एक तेलाचा दिवा सुद्धा पाजळला ना तर उजेडच म्हणायचा लिटरली. तळीचा त्या दिवशीचा प्रसंग माझ्यासाठी I opener होता, डोळ्यात अगदी अंजन घालणारा होता. भारतात असो किंवा भारताबाहेर माझी बायको आणि मी सर्वच सणसूद साजरे करतो अगदी रिलिजियसली. मुली पुढे करतील ना करतील, परंतु पालक म्हणून आम्ही ती जबाबदारी स्वीकारलेली आहे की आम्हाला ठाऊक असलेले सर्व चालीरीती, सणसूद, कुलाचार हे आमच्या हयातीत आम्ही जिवंत ठेवू आणि मुलींनाही शिकवू. मीही कॉन्व्हेंटमध्ये शिकलोय, अनेक देश फिरलोय, परंतु माझी आपले छोटे छोटे हिंदू सण प्रथा साजरे करण्याची आवड काहीच कमी झालेली नाहीये. उलट स्फूर्तीच मिळते मला यातून आणि फार अभिमान वाटतो मला माझ्या पूर्वजांचा, आजी आजोबांचा, आई वडिलांचा की त्यांनी या सर्व परंपरा, हे सर्व कुलाचार जोपासले आणि आम्हाला सुद्धा ते वारशात दिले.
जशी यावर्षी दिवाळी आणि हॅलोवीन एकत्र आली, तसंच गेल्या वर्षी ख्रिसमस आणि हा खंडोबाचा षडरात्रोत्सव षडरात्रोत्सव फार अवघड आहे बोलायला, आहे, एकत्रच आलेले आहे. आणि आमच्याकडे घरात दोन्हीही आरास एकत्र केलेल्या होत्या. फार नॅचरल आहे पाश्चात्य संस्कृतीचं आकर्षण वाटण्यास, कारण ती फार फॅन्सी आहे, परंतु त्यासोबत आपल्या सणांची, आपल्या संस्कृतीची ओळख सुद्धा असणं फार गरजेचं आहे. फार मोलाचे आहे आपल्या मातीतले संस्कार आणि याची प्रचिती, याची जाणीव प्रत्येकाला आयुष्यात आल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्याकडेही काही चांगलं असेल घेण्यासारखं तर नक्की अनुकरण करावं इतर संस्कृतींचं, परंतु खरा सुसंस्कृतपणा आहे तो आपल्या स्वतःची संस्कृती जपण्यात, आपल्या परंपरांना प्राधान्य देण्यात. तर बोला येळकोट येळकोट, जय मल्हार.
मल्हारी माता, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, कमरी दोरा, बेंबी हिरा, पायी तोडा, मखमली जोडा, अंगावर शाल, सदाई लाल, देव मल्हारी, निळ्या घोड्यावरी शिकार करी, दुपार वेळी माणसं सुंदरी, आरती करी, नाना परी, खोबऱ्याचा गुटका, भंडाऱ्याचा भडका, बोल चला आनंदाचा.